नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या सेटवरती सध्या रितेश सर विकेंडच्या वारचं शूटिंग करत आहे. तिथूनच सूत्रांकडनं एक मोठी न्यूज आपल्या समोर आलेली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रितेश सरांनी vaibhav chavan याची भरपूर शाळा घेतलेली आहे. ते त्याच्यावर प्रचंड रागावले आहे. त्याबद्दलच अधिक माहिती आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी एक छोटंसं आवाहन आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रितेश सर vaibhav चव्हाणवरती खूप भडकलेले आहेत आणि रितेश सर त्याला असे म्हणाले की तू फुसका बॉम्ब आहेस. ज्या प्रकारे एकदम हटक्या पद्धतीने तू घरात एंट्री घेतली होती त्यावरून वाटलं होतं की तू खूप घरात छान खेळशील आणि तू खूप स्ट्रॉंग कंटेंडर असशील, पण तू तर झुंडमध्ये खेळत आहेस. एकटा आणि स्वबळावर खेळ, तुझा रांगडा अवतार दाखव सर्वांना आणि तू खूपच जास्त निक्कीच्या तालावर नाचताना दिसत आहेस असे देखील म्हणाले. निक्कीचा तू प्यादा वाटत आहेस, असं वाटत आहे की घरामध्ये तुझा स्वतःचा काही स्टँडच नाही असे म्हणत रितेश सरांनी वैभव याची कान उघडणी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे आणि ते त्याच्यावर प्रचंड रागावलेले आहेत. तसेच त्याला एकटे खेळण्याचा सल्ला देखील रितेश सरांनी दिलेला आहे. या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीची अपडेट सगळ्यात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.